अभिनेता सयाजी शिंदे आपल्या सर्वांचे लाडके आहेत. त्यांनी फक्त मराठीच नाही तर साऊथ इंडियन फिल्म इंडस्ट्रीमध्येही आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, आज मराठी आणि साऊथ इंडियन चित्रपटामध्ये मोठं नाव असलेले सयाजी शिंदे एकेकाळी चक्क वॉचमॅन म्हणून नोकरी करत होते. हो, तुम्ही ऐकता ते एकदम खरं आहे. सयाजी शिंदे यांच्या घरची परिस्थिती खूपच बेताची होती. मावशी आणि बहिणीच्या मदतीने त्यांनी कशीबशी दहावीची परीक्षा पास केली. त्यानंतर सरकारी नोकरी आयुष्य बदलून शकतं या विचाराने त्यांनी सरकारी नोकरीच्या परीक्षा देण्यास सुरुवात केली आणि महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागात त्यांना वॉचमॅनची नोकरी मिळाली. 1978 ते 1980 हे 3 वर्ष त्यांनी ही नोकरी केली. त्यानंतर त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. पण अभिनयाची आवड त्यांना शांत बसू देत नव्हती. नाटकांमध्ये आणि चित्रपटांमध्ये छोट्या छोट्या भूमिका करता करता ते आज या स्थानापर्यंत येऊन पोहोचले आहेत. सयाजी शिंदे यांची जीवन कहाणी खूपच प्रेरणादायी आहे. तर तुम्हाला आवडतात का ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.